हॅलो.
हां, हॅलो बोला ताई.
हां ताई, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
<laughs> किती दिवस झालं ताई फोन लावते, दोन वर्ष होत असेल, पण मला काम असतंय त्यामुळे शक्यच होत नाही संध्याकाळचं.
<chuckles> अरे, अरे! हां, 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 हां.
<laughs> काल प्रकट दिन झाला ना,
हो, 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 हो.
मग टीव्हीला एवढा मोठा ताई अनुभव. टीव्हीला बातमी होती ना, आता वातावरण पावसाचं वातावरण आहे म्हणून सांगितलेलं गेल्या आठवड्यातच.
हो, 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 हो.
मग मी स्वामींना, मला कळाल्यानंतर स्वामींना बोलले मी की आमच्या घरी प्रकट दिन असतंय बरेच, म्हणजे आता सांगायचं नसतंय पण सांगते, दान केलेलं.
हां. हं.
एक अडीच एक हजार लोक माझ्या घरी जेवायला येतात ताई.
<chuckles> बापरे!
हो, स्वामींची कृपा.
किती छान हो ताई, किती छान.
मा माझ्या मिस्टरांनी पहिल्या वर्षी तीनशे लोकांचं जेवण केलेलं आणि त्यापासून स्वामींनी सगळं कार्य करून घेतात बघा ताई.
अरे वाह!
एवढं छान, म्हणजे आता किती स्वर्गात असल्यासारखंच आम्हाला वाटतंय त्या दिवशी प्रकट दिन दिवशी.
खरंच, खरंच, खरंच. हां.
मग स्वामींना म्हटलं एवढा मोठा कार्यक्रम करून घेताय तर तुम्हीच पाऊस येऊन देऊ नका.
हां.
आणि काल ताई दिवसभर पाऊस नाही, काही नाही. रात्री शेवटची पंगत संपली आणि ताई पावसाला सुरुवात झाली.
वाह! हां. बघा.
बघा स्वामींचे किती लीला, खरंच लीला आहे.
केवढी लीला आहे ताई अगाध.
आणि आज तरी काल एवढा पाऊस आला नाही, वारा आलं, थोडा पाऊस आला. आणि आज सगळं परत आम्ही साहित्य हे सगळं उचललं आणि आज दुपारनंतर एवढा काही पाऊस बेकार आलाय ना, बास सुनामी आल्यासारखा इकडं कराडमध्ये पाऊस आला.
हां, हां. हां, हां. बघा. हो?
हो, आत्ता पाऊस बंद झाला.
बापरे!
इतकं ताई पाऊस आल्यावर डोळ्यातून धारा लागलेल्या की स्वामी किती आपल्यासाठी करायला लागले, एवढा आहे की
बघा किती स्वामींनी हे केलं.
सगळ्यांना टेन्शन होतं. सगळे म्हटले वातावरणात चेंज होणार आहे म्हणून सांगितलं. स्वामींना म्हटलं तुम्ही एवढं कार्य करून घ्या आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला थोडा पाऊस पाडायचा थोडा पाडा.
हो, हो.
आणि ताई तसंच झालं.
हां, हां. बघा.
म्हणून तुम्हाला मी मेसेज केला की मला आज अनुभव शेअर करायचा आहे.
<chuckles> छान.
म्हणजे लेकीचं एवढं ऐकतात ना ताई स्वामी, खरंच.
म्हणजे हो, आपलं त्यांना सगळं टेन्शन समजत असतं.
खरं खरं ताई, माझं तर एवढं असतंय ना ताई स्वामींना, मी मनात बोलले तर स्वामी सगळं करत असतात.
हो, ते आपली
मला त्यांच्या समोर सुद्धा जायला लागत नाही.
हे बघा.
एवढं माझं म्हणजे आईच असल्यासारखे ते.
<chuckles> किती छान. खरंच, खरंच.
मी म्हणते मला कोण नाही तुमच्याशिवाय, माझा माझं माझं करणार असं कोण आहे तुमच्याशिवाय.
स्वामी बरोबर आहे.
आणि दुसरा एक अनुभव होता ताई, म्हणजे गेल्या वर्षी माझ्या मिस्टरांचं मुतखड्याचं म्हणजे किडनी स्टोनचा प्रॉब्लेम होता.
हां, बोला ना.
मग सहा आठ खडे होते त्यांना.
हां, हां, हां. अरे बापरे!
हो, आणि एक बारा एम एमचा, दहा एम एमचा, आणि त्याच्यापासून सगळे खालचे चार एम एम पर्यंत होते.
अरे, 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 अरे!
मग मी हो मग मी दवाखाना केला, परत देशी औषधं एवढं कोणी सांगेल तिकडं मी घेऊन जायचे आणि करायचे.
हं. हं. हां, हां.
मिस्टरांना म्हणायचे हे काय पडण्यासारखं आहे, आपण ऑपरेशन करायचं नाही. आणि मी स्वामींना पण सांगायचे.
हं.
आणि आमचं व्हेज हॉटेल आहे, मग मिस्टर माझे स्वतः आचारी कार्य करतात, मग स्वतःच आचारी असतात.
हां, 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 हां.
मग त्यांनी जर केलं तर मी आम्ही जगू शकतो घरातल्या अशा अवस्था आहे. मग स्वामींना म्हणायचं मला ऑपरेशन करायचं नाही तर.
हो, हो.
आणि मी वर्षभर त्यांना औषधं देत देत गेली आणि शेवटी म्हटलं आपण सोनोग्राफी, मग दोन महिने आम्ही करत होतो, मग परत सहा महिने काही केले नाही.
हां. हं.
परत मला वाटलं तो खे खडा असं विरघळून पडला असेल असं सगळं.
हां, हां.
आणि परत ऑपरेशन केलं तर ताई आठ मधले सगळे सहा पडलेले आणि दोन राहिलेले मोठेच राहिलेले, दहा एम एमचा आणि बारा एम एमचा होता तो चौदा एम एम झालेला ताई, ते दोन पडले नव्हते.
हां. हं. हां, हां, हां. हां.
मग इतकं वाईट वाटलं. मग स्वामींना म्हटलं असं का, डॉक्टर म्हटलं आता पडलं तर पडला नाही तर ऑपरेशनवर येईल. मग एवढं वाईट वाटलं, एवढे रडले, म्हटलं माझं कोण करणार नाही, त्यांनी केलं तर आम्ही खाऊ शकतो, मग स्वामी असं का.
हां, हां.
मग जरा आम्ही पंधरा दिवस गेलो ताई, किडनीतला खडा, स्वामींची कृपा एवढी, किडनीतला खडा आहे ना तो पिशवीच्या पाईपमध्ये आला आणि त्यांची युरिन चोकअप झाली ताई.
हां, हां. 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 हं.
एवढं वर्षभर औषधं देऊन सुद्धा ताई तो खाली आला नव्हता.
हं.
आणि मी जरा म्हणजे चिडलेलीच आपल्या म्हणजे बापावर आपण त्याचा हक्क दाखवतो तसं.
हो, हो. हां, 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 हां.
म्हटलं मला माहीत नाही, तुम्हीच करताय, अशक्य शक्य तुम्हीच करणार आहे.
<chuckles>
मग मी जरा मला वाईट वाटलं की माझे कामगार आहेत ताई, माझ्या का अकरा कामगार आहेत हॉटेलमध्ये, संध्याकाळचे दिवसाचे चार पाच असतात.
हां, हां, हां. हां.
मग म्हटलं तेवढ्यांचं पोट आणि माझे मिस्टर जर झोपले म्हणजे एक महिना दोन महिने ऑपरेशनसाठी, तर मग करणार काय आम्ही, एवढी लोकं खाणार काय, सगळ्यांचं त्यांच्या जीवावर पोट असल्यासारखं आहे.
हं. बरोबर, बरोबर. हं.
आणि माझी मुलं पण शिकतात, मग त्यांचं पण बघितलं पाहिजे, असं मला सगळं टेन्शन.
हो, हो.
मग मी रडले त्यांच्याजवळ स्वामींच्याजवळ, म्हटलं तुम्हीच काय कराल ते कराल, तुम्हीच करणार आहे, पण मला ऑपरेशन करायचं नाही, तुम्ही करायचंच नाही ऑपरेशन.
हां, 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 हां. हं. हां.
मग ताई काय झाली, तो पिशवीतला म्हणजे किडनीतला खडा पिशवीत आला युरिनच्या आणि युरिन चॉकअप झाले त्यांचे.
हां, हां.
मग ते डॉक्टर म्हटले की पडू शकतो चार दिवसात.
अच्छा. हां. हां, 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 हां.
मग पाणी बिणी भरपूर आणि ताई युरिन चॉकअप झाली आणि थोडी थोडी होत होती ते गेले की म्हणजे वॉशरूमला गेले की थोडी थोडी व्हायची.
हां.
आणि त्यांना परत दोन दिवसाला त्रास व्हायला लागला युरिन साफ होताना, ओरडायचे.
हां, हां. हां.
मग मग चार दिवस झाले, मी म्हटलं नको आता जाऊ दे, स्वामींना पण पुढं काहीतरी असतील म्हणून आपल्याला दवाखान्यात पाठवत असतील, म्हटलं आपण जाऊया, तुम्हाला त्रास होतोय तर.
हां.
मग आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो तर डॉक्टर म्हटले तो खडा पण पाच लाख दिला तरी पडणार नाही, कुठेही जा तुम्ही, ते ऑपरेशन करावंच लागेल, कारण चौदा एम एमचा खडा आणि आपली पाच एम एमची पाईप असते युरिनची.
ओह! हं.
मग ते प्रसरण पावली तर किती म्हटले आठ एम एमपर्यंत जाते, मग तुमचा खडा कुठं आणि हे कुठं म्हटले.
हां. ओह!
मग ते मग म्हटलं चालेल करा ऑपरेशन. मग लगेच त्यांनी युरिन पाईप घालून युरिन पास केली सगळं आणि म्हटल्या तुम्हाला पंधरा दिवसात आम्ही ऑपरेशन करतो, तोपर्यंत स्टेटस ठेवा म्हटले. मग तसं घेऊन माझे मिस्टर हॉटेलमध्ये काम करत होते ताई.
हं, हं.
एवढं बेकार अवस्था.
हं.
आणि परत मला पण वाईट वाटलेलं की आता टाके पडतील, ते किडनीचे घालतात ना पाईप घालतात पाठीमागून, ते मी बघितलेलं असं समोर त्रास एक जणांचा, त्यामुळे मला ते नको होतं.
हं. हो, साहजिक वाटतं. खरं आहे. हो, हो. बरोबर. हं.
आणि परत ऑपरेशनला गेले, डॉक्टरांनी ऑपरेशन करायला घेतलं ताई, मला बोलून घेतले, मग खडा दाखवतो आणि त्यांनी चौदा एम एमचा खडा मला बॉटलमध्ये दाखवला.
हं.
मग मला वाटलं काय आम्ही युरिनच्या तिथं त्यांनी काहीतरी टाके घालून काढला असेल असा माझा अंदाज झाला ताई, असं मला वाटलं.
हां, हां. हां, हां, हां.
आणि दोन दिवस मग ते हॉस्पिटलमध्ये होते आणि तिसऱ्या चौथ्या दिवशी डिस्चार्ज होता त्यांना. आणि मग तिसऱ्या दिवशी ते पट्टी लावलेली, म्हणजे आपली लघवी पास होते ना तिथं पट्टी त्यांच्या असं गुंडाळलेली कॉटन.
हां, हां. हां, हां.
मग ते निघून पडलं. म्हटलं अरे का ते काय टाके कुठेच नाहीत, स्वामींनी काय केलं?
<chuckles> बापरे!
आणि ते डॉक्टर सांगितलं फक्त ऑपरेशन करायचंय, मला सांगितलं नाही. ते लॅप्रोस्कॉपीना ओढून काढतात ना, ते मला माहीत नव्हतं.
हं.
आणि ते मी बघितलं तर डॉक्टर आले राऊंडला, म्हणलं डॉक्टर तुम्ही ऑपरेशन कसं केलं? तर म्हटले काय नाही, आम्ही आज दुर्बीण घातलेली आणि ते ओढून काढला खडा, टाके नाहीत म्हणले, नीट ही आठवडाभर तुम्ही काम पण करू शकताय.
हां. हां, हां.
ताई एवढं स्वामींनी चमत्कार दाखवलं ना मला त्यावेळेस सुद्धा, म्हणजे एवढी माझ्या पाठीशी उभे राहिले.
हं. हां.
आणि मला शेवटच्या दिवशी मला एवढं वाईट वाटलेलं दवाखान्यात जाताना, मी म्हणजे असं रडतच होते.
हं. हं, हं.
तर त्यावेळेस मला एक मेसेज दिसलेला स्टेटसला की शेवटच्या क्षणी सुद्धा चमत्कार होऊ शकतो असा मेसेज.
हां, हां, हां. मस्ता.
पण मला पण गॅरंटी होती की स्वामी काहीतरी करतील, की तिथं अजून आपल्याला राहतोय थोडं सुद्धा पाडू शकतात स्वामी सुद्धा.
खरंच. हं. खरंय, खरंय, खरंय.
पण ताई अक्षरशः एकही म्हणजे त्यांना टाका नव्हता, काय नव्हता. म्हणजे मी म्हटले की मला ऑपरेशन नको.
किती कृपा बघा.
हो ताई, स्वामी एवढं करतात ना.
किती कृपा. स्वामी आहेत ताई, बाकी काही करायची गरज नाही.
नाही अहो, म्हणजे आपलं पाऊल टाकलं तर तिथं स्वामी उभे असतात माझ्यासाठी तर.
हां. कसं बोलल्या.
माझं विश्वच स्वामी झालं तर.
खरं, खरं, खरं.
आणि कालचा तर ताई एवढा छान अनुभव, सगळे आश्चर्य करत होते, म्हणजे एवढी लोक कुठं जेवायला आम्ही, म्हणजे आमचं कराडच्या शेजारी कॉलनी आहे आमची, मग तिथं कंजेस्टेड जागा आहे, त्यांचं असं थोडं प्लॉट रिकामं आहे, तिथं आम्ही जेवणाची सोय करतो.
हं. हां, हां. हां, हां.
मग पाऊस आल्यावर आम्ही घरी तर करू शकत नाही एवढ्या लोकांचा आतमध्ये, कसं करणार आहे.
हां, हां, हां. हं.
सगळे आज आश्चर्य करत होते, म्हणजे खरं स्वामी लीला आहे का असे म्हटले.
हां.
हा चमत्कार स्वामींनी केला, हवामानात बदल केला का केला, एवढा छान ताई अनुभव कालचा होता मला, स्वर्गात असल्यासारखं स्वामींनी केलं.
हं, हं. हां. खरंच, खरंच.
<laughs> आणि गेल्या वर्षी पण मी म्हटले एक आणि सांगते छोटासा, गेला प्रकट दिन आहे गेल्या वर्षीचा.
खूप छान ताई. हं. हं.
हं.
मी म्हटलं माझ्या बहिणीच्या घरी एक अनुभव दिलेला स्वामींनी. म्हटलं मग तिला दिला मला का नाही, माझ्या घरी का तुम्ही असं दाखवत नाही, तुम्ही आहे मला माहीत आहे, पण मला पण काहीतरी अनुभव द्या.
हां, हां. हां, हां.
मग ताई प्रकट दिनची तयारी सगळी चाललेली आणि संध्याकाळी सहाला आपल्याकडे आरती असते, सहा सव्वा सहाला.
हं. हां, हां. हां.
मग माझं मग आमची तयारी बियारी सगळी झालेली. आणि माझ्या भावना आम्ही कसं आमच्या घरी यायला लोकांना कळायला फ्लेक्स स्वामींचा एक लावतो मग रस्त्याच्या बाजूला, की तिथून आतमध्ये लोक येऊ शकतील कॉलनीत म्हणून.
हं. हं, हं. हं, हं.
आणि माझ्या भावाच्या काय मनात आलं, त्यानं फोटो काढला ताई.
हं.
आणि तिथे एक नारळ झाड होतं, त्याच्या अलीकडच्या बाजूला आपण फ्लेक्स स्वामींचा लावलेला प्रकट दिनच्या शुभेच्छा म्हणून.
हां, हां. हां, हां.
आणि ताई त्यांना फोटो साडेपाचच्या दरम्यान काढलेला. तर मी म्हटलेलं ना मला काहीतरी चमत्कार दाखवा की तुम्ही का आहात म्हणून, म्हणजे मला माहीत आहे पण माझ्या बहिणीला दाखवला मग मला का नाही, असं माझं म्हणजे ती मुलगी कशी वडिलांच्याकडे मागते तसं झालेलं.
हां. हं. हं.
आणि ताई त्यांनी भावाने माझा फोटो काढला त्या फ्लेक्सचा.
हं.
ते नारळ झाड होतं तर त्याच्या शेजारी का नाही असं आकाशात स्वामींची आकृती तयार झालेली.
हं. हं. ओह!
आणि आमच्या लक्षात पण आलं नाही. मग माझ्या भावाने परत बघितलं, म्हटलं अरे स्वामींची आकृती तयार झाल्या. मग त्याने लगेच मला फोटो टाकलेलं, तुला काय वेगळं वाटतंय का?
हां.
तर माझ्या एवढं डोक्यात आलं नाही. म्हटलं बघ स्वामी तयार झाल्यात आकाशात.
हां. हां.
म्हटलं अरे मी स्वामींना म्हणलेलं तुम्ही कुठे आहे ते मला दाखवा माझ्याकडं, म्हणून मला ते दाखवले.
हं.
एवढा छान ताई गेल्या वर्षी पण आणि ह्या वर्षी पण अनुभव छान मला अनुभव दिले स्वामींनी.
हं. हां. बघा. <chuckles> मी शेअर करते हां ताई हे.
मस्त ताई काय. हो नक्की नक्की काय.
हां. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.